हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. कारल्याची भाजी म्हटलं की मुलंच काय पण मोठी माणसं देखील नाक मुरडतात. पण आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत की आजवर कारल्याची भाजी पाहून तोंड आंबट करणारी मंडळी देखील कारल्याची ही चटकदार भाजी आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे पाव किलो कोवळी Karli घेतली आहे. Karli घेताना ती अशी छोटी व कोवळी घ्यायची आहे, म्हणजेच ती जास्त कडू असणार नाही. Karli पाण्याने स्वच्छ धुवून अशा पद्धतीने त्याचा वरचा भाग खरडून काढायचा आहे. अशा पद्धतीने सर्व कारल्यांचा वरचा भाग खरडून झालेला आहे. नंतर Karli मध्ये कट करून त्याच्या आतल्या बिया काढून टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने बियांचा भाग काढून टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती अलगद हा बियांचा भाग निघालेला आहे. अशा प्रकारे सर्व कारल्यांना कट देऊन त्यांच्या आतल्या बियांचा भाग काढून टाकायचा आहे. कारल्यांचा कडवटपणा कमी करण्यासाठी मी इथे गॅसवर एका पातेल्यात पाणी घेऊन गरम करायला ठेवले आहे. त्यात पाव चमचा हळद व थोडं मीठ घालून त्यात कापलेली Karli घालायची आहे. Karli छान अशी एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. Karli जास्त शिजवायची नाहीये, फक्त एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला छान अशी एक उकळी आलेली आहे. तर गॅस बंद करून हे थंड होऊन द्यायचं आहे. Karli थंड होईपर्यंत आपण इथे वाटण करून घेऊयात. त्यासाठी मी इथे गॅसवर एक लोखंडी तवा घेतला आहे. तवा गरम झाला की त्यावर 1/3 कप सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. खोबरं छान असे खरपूस भाजून झाल्यावर त्यात 7-8 लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याचे तुकडे घालून तेही छान असे भाजून घ्यायचे आहे. नंतर त्यात 1 चमचा पांढरे तीळ घालून तेही छान असे भाजून घ्यायचे आहे. हे सर्व भाजून झाल्यावर गॅस बंद करून हे सर्व थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये हे सर्व जिन्नस घालून त्यात थोडी कोथिंबीर व थोडं पाणी घालून वाटून घ्यायचे आहे. पहा किती छान असे वाटून झालेले आहे.
नंतर एका कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करून त्यात थंड झालेल्या कारल्यांचे तुकडे पाण्यातून बाहेर काढून त्यातलं पाणी चांगलं निथळून फ्राय करायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवून ही Karli खरपूस अशी फ्राय करून घ्यायची आहे. असे केल्यामुळे कारल्यांचा कडवटपणा आणखीनच कमी होतो. कारले चवीला कडू असल्याने बऱ्याच जणांना ते आवडत नाही. हे कारले चवीला कडू असलं तरी आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. इथे आपली Karli छान अशी खरपूस भाजून झालेली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता याच उरलेल्या तेलामध्ये आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्यात पाव चमचा मोहरी घालून मोहरी छान अशी तडतडली की पाव चमचा जिरं व हिंग घालून नंतर त्यात 4-5 कढीपत्त्याची पाने घालून ही फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. नंतर त्यात केलेले वाटण घालून घ्यायचे आहे. वाटण घालून झाल्यानंतर गॅस फ्लेम मीडियम ठेवून छान असे खरपूस होईपर्यंत वाटण भाजून घ्यायचे आहे. वाटणाला छान असे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता थोड्याच मिनिटात वाटणाला तेल सुटले आहे. नंतर त्यात पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर व कारल्याची भाजी चवीला छान होण्यासाठी त्यात 1 चमचा कांदा लसूण मसाला, नंतर त्यात 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा जिरं पावडर घालून हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. नंतर त्यात चवीनुसार मीठ घालून तळलेली Karli घालायची आहे. Karli घातल्यानंतर ती चांगली अशी मसाल्यात एकजीव होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. Karli अशा प्रकारे मसाल्यात भाजल्यामुळे मसाला चांगला त्याला कोट होत असतो. नंतर त्यात अर्धा कप भाजलेल्या दाण्यांचे कूट घालायचे आहे. दाण्यांच्या कुटामुळे भाजीला छान अशी वेगळीच चव येते. सर्व छान असे भाजून झाल्यानंतर त्यात अर्धा कप पाणी घालून शिजू द्यायचे आहे. नंतर त्यात पाव चमचा गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता, पण मी इथे पाव चमचा घातला आहे. गूळ घातल्यामुळे गुळाचा गोडवा कारल्याचा कडूपणा कमी करतो. नंतर गॅस फ्लेम मंद आचेवर ठेवून कढईवर झाकण ठेवावे व Karli शिजू द्यावीत. भाजी अंदाजाने शिजेपर्यंत झाकण काढू नये.
8 ते 10 मिनिटांनी झाकण काढून तुम्ही पाहू शकता भाजी आपली छान शिजलेली आहे. भाजीत जर पाणी जास्त असेल तर भाजी परत गॅस फ्लेम हाय करून थोडी आटून घ्यावी. आपण इथे Karli तळलेली असल्यामुळे Karli लवकर शिजते. तुम्ही पाहू शकता भाजीला छान अशी तर्री सुटली आहे आणि भाजी आपली छान शिजलेली देखील आहे. इथे गॅस फ्लेम बंद करून गरमागरम सर्व करायला घेऊया.